पायी पायी.
पायाने जायचं मधून चार पोरं घेऊन, एक खांद्यावर, दोन वाटव, एक कडव.
नाही, आपणच पावसात गोतावा. हा.
काय माहिती.
आमच्या सगळ्यात वयस्कर आई आहे, पण बहिणीकडे जायची गाई बघा किती सगळ्यांच्या पुढे, पण आता आईची.
बाय आहे ना.
नाही नाही. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या दिवसाच्या सुरुवातीलाच मी निघालोय मामाच्या आईला आणायला. आणि ती कायसाठी, तर तिला तिच्या बहिणीकडे न्यायचंय. मग पटक्याच गाडीपाशी जाऊ आणि मग मामाच्याकडे जाऊ. तर गाडी कुठे आहे? तर गाडी आम्ही रस्त्याला लावलीत आणि ते का ते चिकचिकीमुळं. मग पटक्याच गाडीपाशी जातो आणि मग गाडीवर बसून मामाच्याकडे निघतो. मग आता पटक्यास मास लावून डाकू बनतो आणि आईला किडनॅप करून माझ्या घरी आणतो.
आता पटकन गाडी काढू.
आणि आता तुम्ही कुठं पण निघू द्या, एक वेळेस तुम्ही उपाशी असलेला चलतंय हो, पण गाडीला उपाशी ठेवून जमत नाही.
आणि मामा.
मग पटक्यास आपल्या शाईनला तिचं एनर्जी ड्रिंक पाजतो आणि तिच्यावरती शायनिंग मारीत मामाच्या इकडे निघतो. पण मामाची इथं किती पण शायनिंग मारली तरी काही फायदा नाही, कारण की आपल्या मामाला पोरगीच नाही. मग ब्लॉग पाहणाऱ्यापैकी कोण आहे का मायगत की ज्याच्या पण मामाला पोरगी नाही? हा चल जायचं का?
साडी बदलायची.
साडी बदलायची?
आणि मग आता तू केव्हा येतो? बस बस सकाळ धरून नटून.
चला अशी जातो तू.
नको बाबा.
तुला म्हणलं तो उरकून ठेव आई. सिद्धूला म्हणलं का मी एक तासात येतोय म्हणून.
मग एक तास दीड तास झालाय.
आई आधीच उशीर झालाय आणि त्यात तो आज चालले. तर फायनली पूर्ण एक तास लावून आपल्या आईचं उरकून झालंय ना, आता आपल्या आई एनर्जी ड्रिंक लावित. आई कुठे गेली? चले हो, किती झाली सुरुवात. मग तुमच्या घरात घेता कोण असं एनर्जी? एनर्जी घेतल्याशिवाय कुठे जाता येत नाही. कुठून? हा डायरेक्ट तुळापूरला ये मग. हा मी तिकडून जाणार, मग तू साबळेवाडीला येतो का डायरेक्ट?
हा.
मी आईला घेऊन आधी तुळापूरला आणणार आहे. हा हा काय घेते? चप्पल. उरकून ठेवलं असतं आता साबळेवाडीला गेलो असतो आतापर्यंत.
हा.
तरी तुला म्हणलं होतं 8 वाजता उरकून ठेवतो, अजून नाही उरकून झालं.
आता किती वाजले?
किती वाजले? मग 12 वाजले. तुला म्हणलो 8-9 ला उरकून ठेव.
12 वाजले ना, 8 वाजता उठून.
मग ते बघ की 8ला म्हणून पण तो 12 वाजेपर्यंत नाही उरकलं. तू उरकलं होतं का? हा
उरकून कुठं बसू?
हा, मग सिद्धूला म्हणलं होतं एक तास आधी उरकून ठेव म्हणून.
हा, मग त्याच्यावर दीड तास झाले, 2 तास.
हा हा चांगला वाटत आहे ना. बारक्यापणी या बगीच्यातलं कधीच आम्ही पिरून काही पिकून नाही दिल्या, कारण की आम्ही बारक्यापणीच खायचो र. स्टोल बिल कसला स्कार्फ बांधून निघालीत.
पाऊस.
काय वरून कळलं पाऊस येणार आहे? उन्हावरून
ऊन कसं गरम किती होत.
नाही, आपणच पावसात गोतावा. हा
काय माहिती.
तर आपल्या बार्बी डॉलला सगळ्यात आधी इथून घेऊन आपल्या घरी घेऊन जाऊ आणि मग घरच्यांचं उरकल्यावरती सगळीजण मावशीच्या घरी सोबत जाऊ. घरी जाऊ लगेच निघू आपण, सावकाश चल. तर दारापुढे एवढा चिखल का झालाय? तर पावसाच्या आधी आम्ही इथं पिटी मुरम टाकला होता, ते पिटी मुरमाचा कधी चिखल झाला ते कळलंच नाही र. मग काही पाऊस पडला आणि वल्ल झालं की गाडी रस्त्यालाच लावायला लागते, नाही तर अख्खी जाम होती.
ए गेली असती तशी गाडी, मागाशी लय चिखल होता, आता ओके झाले.
ये मम्मी अजून आलीच नाही वाटते.
तर आता मी आलोय मम्मीला रानात न्यायला. मम्मी इकडं भुईमुग लावायला आलती, तर मम्मीला घरी नेतो, मग मम्मी उरकीन आणि मग आपण साबळेवाडीला निघू मम्मीच्या मावशीकडं. तर या बहिणी वयस कमी आता 1-2 महिन्याने भेटणार आहे. आता मागं पण मी एकदा नेलतं, त्यांच्या रील तुम्ही पाहिजे नसेल त्या रील पण बघा. तर आमच्या आईचं वय असेल आता 75 आणि मावशीचं वय असेल 80-85 पर्यंत. यांना म्हणजे फिक्स यांची वयच माहिती नाही काय आहे ते. तर अंदाजानुसार आम्ही सांगतो यांची वय अशी अशी असते ना. मग आता पटकन मम्मीला घेतो आणि मग घरी जातो आम्ही. तर भुईमुग लावायला आलीत, मग यांची भुईमुग लागवड उरकलीत. मम्मी म्हणली मला नेलं आहे, पण अजून मम्मी वावराच्या बाहेर काय आली नाही. मग आता आपल्यालाच बोलवायला जायला लागेल. अख्खे चिकचिक झालीत कालच्या पावसाने आणि त्यात ही भुईमुग लावी त्यात पक्की रेड भरली, पक्का चिखल आणि अख्खं मम्मीचं हे झालं असं, हातपाय भरलं असतं. वातावरण बघ कसलं भारी झालंय. तुला पण पेरू लागल्यात बारकं बारकं, लवकर मोठं व्हा, आम्हाला तुम्हाला खायचंय. पेरूला काही कान्या झाल्यात काही या काय झालं हे तुम्हीच सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी तर खाणार आहे. हा त्या दिवशीचा बघितला का भुईमुग काढणीचा बघितला का? काय तेच राहिले आता उभ्या आयुष्यात म्हणाव. काढला की काढतोय तो भुईमुग लाव, हिडत नको बघू. दिसतेत की तू वेळा दाखव सगळ्यांना का नाही म्हणा. चॅनलला सबस्क्राईब करा नाही तर कापून टाकीन. <laughs> हसण्यावारे ग. शूटिंग काढतपर्यंत आमची मम्मी बघा कशी तारा तारा निघालीत. मावशीच्या घरी जायची बाईला लईच गाय झालीत. पेरू अजून पिकलेलं नाही पण चवीला क्वालिटी लागते. जायचं का? तो चष्मा काळा कस काय झाला? काळ्या कलरचा चष्मा उन्हात काळा होतो का?
उन्हामुळं.
चांगली हिरोईन झाली तर, चांगली हिरोईन झालीत.
दोन डे नाईट चला.
डे नाईट चष्मा आहे का? वा. तर मम्मीला घरी घेऊन आलोय, आता मम्मी पटकन आवरेल आणि मग निघू आपण मावशीच्या घरी. मम्मीचा मेकअप चालला होता तोवर आईला मी बंगला दाखवायला नेला आणि तिथं गेल्यावरती तिचा आणि तिच्या बहिणीच्या घरी जायचं तिने जुना किस्सा सांगितला. हा ये इथून रस्ता आहे, सावकाश फक्त.
किती वर्षाचा फरक आहे मावशी तुयात?
त्याच्या पाठीवरला भाऊ होता.
भाऊ मग ते वारले का? किती असेल मग दोघांमध्ये? लग्नाला येऊन भाऊ वारला तुमचा. मावशी तुयात मग किती फरक असेल तरी? 6-7 वर्षाचा. तू म्हणली तिचं मी 6 वर्षात तो लग्न झालं.
तिचं लवकर झालं लग्न. मला चांगलं आठवत नाही तसं.
मग तुला आठवत नाही का आठवत नाही?
थोडं थोडं आठवत.
मग तू 5-6 वर्षाची असशील. मग मावशी तू बारक्या पण एवढी खेळलंच नाही सोबत, लगेच लग्न. त्याच्यावर तुम्ही मावशीकडे जायचं म्हणलं काय जायचं? पायी पायी
पायाने जायचं मधून.
किती चालायला लागायचं
मग चालायला लागायचं. ती चार पोरं घेऊन एक खांद्यावर दोन वाटव एक कडव अशी घेऊन यायची मधून.
मधून?
मधूनच नावाने यायची बागवान वस्ती.
मग मरकळमध्येच बागवान वस्ती.
तिथून तिथून या जायचं पाय
अयो, बागवान वस्तीवरून साबळेवाडीला 15 किलोमीटर, 10-15 किलोमीटर असेल ना साबळेवाडी.
मरकळ म्हण
रस्ता होता पहिला तिथून आहे ना.
रस्ता स्वतः.
मग 10 किलोमीटर 4 पोरं खांद्यावर येऊन तशी लोक जाते ना का एवढं?
आता कोण जाते? आता आळंदीला हागाया जायना तुम्ही.
आळंदीला आळंदीला हागाय जाईन काय?
हागाया गाड्या नाही नाही, हागाया गाड्या लागत आता.
हा हा. मग आईलाही तर म्हणायचं होतं की आत्ताच्या पोरांना थोडं 2 मिनिटं चालायचं जर रस्ता असला तरी गाड्या लागत, म्हणून आईने ते उदाहरण दिलं. आईला माय का ते मी कडव खाली घेतो, तिथून तुला आई उतरता येईना.
काय नको मी उतर.
अगं तुला इथून वरून सिद्धू खाली सोडीन आणि मी कडव घेईन तुला खाली. का आमच्या विश्वास नाही काही?
तू व्हिडिओ काढायसाठी
नाही व्हिडिओ नाही काढीत. ए खाली बघ.
हिरो काय
चुक टोचली रे, चुक.
नाही धार नाही, चल सावकाश आई. त्याच्यावर भरवसा ठेवू नको, ह्याच्यावर भरवसा ठेवू नको, कधी पण तुटन.
मी आपली उतरते मनाने, मला ठेवलं ना
थांब सिद्ध्या, थांब थांब सिद्ध्या, तू काहीच बोलू नको, उतरन तिथे आपल्या मानाने.
डायरेक्ट नको टाकू.
हा बस हळू उतर आता फक्त, सावकाश. चला चले.
काय ते.
त्यांचं कधी उरका काय माहित, अख्खा दिवस खाते नेतच. हे थोडी पावडर लावून घेतो. हा ती नाही तुम्हाला घालाय ठेवलीत. काय बोलला? साबळेवाडीला आपल्या सोबत येते पण सगळी सगळी. चला हा बस ना मम्मी, बाय. चला तर निघाल्यात आमच्या 3 गाड्या साबळेवाडीकडे. मग आता पटकन आम्ही निघतो. हा
आणि मीटर बसवणार लिगली.
ते मावशीकडे जायचंय पण मम्मीच्या त्यांच्या मावशीकडं, पप्पांच्या याच्यात मागून.
काय
हा नाही नाही जायचंय. हे बघा नदीचं पाणी, हे बघा आमच्या पुलाचं पाणी.
इकडे बघा चिकन पार्क.
अरे हो हळू घे ना, लय हालात आहे त्यांची पार्टी दिसाना. मग खाली उभा राहणार का? फादर झाला ना, फादर शिवाय घाले ना आपल्याला. आपल्या त्या दार काढू आपण कोण नसतानी. मोबाईलचा पडला हे पकड हातात, मला मोबाईल जाम पकडू दे.
हा तेच तुला सांगतो मोबाईल कठाडा.
बघून व्हिडिओ काढणार. ए, पाणी अख्खं वाहत चाललंय आप्या. पडला बिडला तर लय लागून घेशील. कुठे इथं फोटो काढणार खाली?
उभा राहतो ना.
नीट उभा राहा आप्या. तो फादर म्हण ओमकार संग गेलता ना, ओमकारने कुठे घालावला. ही कोणती स्टाईल होय? काढू का फोटो?
पाण्याला स्पीड आहे ना.
डायरेक्ट मोटर चालू केली तर वाटतंय राव. हो, जे ते मंदिर दिसतंय ते आपल्या लाडक्या बजरंगबलीचं मंदिर आहे. एका दिवशी आपण तिथं पण नक्कीच जाऊ. मंदिराची बनावट असली भारी आहे ना, डोंगराच्या कळसाव मंदिराचा कळस. तर आम्ही तर पोचलोय आता, पण घरचे अजून मागायचे, कारण की पप्पाची गाडी पंक्चर झाली, ती मागून येते ती. मी तर वातावरण बघ कसलं भारी, झूम करून दाखवतो तुम्हाला. निघून जाई नाही त्याला दृश्य. जालिम गँगवर चालू आहे, सुकडा पैलवान वर्सेस काळूराम. पण काळूराम राजाला बांधून ठेवलेले म्हणून जरा ह्यांचं नशीब चांगलं आहे, नाही तर काळूराम न्याला पाडून. यो बघ ना कसला धापा
गाडी उडवणार यांना, याला गाडी उडवणार 100% बघा आता.
नाही नाही उडवणार बाळा, दररोजचा रस्ता आहे त्याचा बाळा, तो बावळट नाही. आता ते डायरेक्ट काळूकडे खुनशिव निघालाय काळूकडे. बघ ना, बघ ना किती खुन्नस आहे बघ ना. काळू बांधलाय तर काळू मोकळा असतात ते.
काळून सगळे उचलून लावले.
आपले 100% जातोय बाळा. जीवन तुम्हाला जड झालंय का दोघांना? ए, जीवन जड झालंय का? हा, रस्त्याला जर परत दिसला ना टप्पूस टाकीन. चल. तर आम्ही मावशीच्या घराजवळ पोचलोय आणि हे जे वरती घर दिसतंय ते आमच्या मावशीचं आहे. आणि आता बहिणीला भेटायचंय तर आई आमच्या कोणासंगच बोला ना, डायरेक्ट पुढे निघाले तो. पर्यंत गाडी जात नाही म्हणून पायी पायी जायचंय. तर तिथं घरी भेटायची गाई झाली सगळ्यांच्या पुढे बघा ना. तुरु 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 तुरु. आमच्या सगळ्यात वयस्कर आई आहे, पण बहिणीकडे जायची गाई बघा किती सगळ्यांच्या पुढे. पण आता आईची मासवडीसाठी ह्याला काय म्हणतात, तीळ ना?
हावरे हावरे.
आपण लावलो होतं भीमोगा एकदा, किती पायात दस खडं घुसत होती. आहे का बाहेर मावशी? तर ही आहे आमची मावशी, मग आईची मोठी बहीण. जुन्या काळातल्या बहिणींमध्ये प्रेम लई आहे, पण त्यांना आपल्यागत दाखवता येत नाही. मावशीचं वय आता 80+ आहे. मावशीला आता लोक ओळखत नाही, पण तिची बहीण तिला लगेच ओळखली आणि मी पण ओळखलो र.
तुम्हाला म्हणलं आमचं एकदा
बरं आहे का मावशी?
मेल्या ओळख राहिला पाय आहे ना.
नाही नाही, एवढ्या लवकर कायला मारायचंय. चल, काय करत होती बाहेर मावशी? इतर लोक विचारते कधी आला कसा आला, पण म्हातारा माणूस हाच प्रश्न नेहमी विचारतो, जेवला का बाळा?
जेवले का?
नाही नाही.
नाही, मी आता तिकडं आलं.
हा. वयामानानुसार यांचा हातपाय टाकल्या, डोळं कमजोर झाल्यात, पण जेव्हा पण ह्या बहिणींची भेट होती तेव्हा ह्यांचा थरथरलेला हात नेहमी डोळ्यापाशीच जातात आणि डोळ्यात आसरू असतात. मग ह्या जुन्या पिढींची अशी गाठीबिटी करून देणं, त्यांचं एकामेकींसंग बोलणं करून देणं ही आपली जिम्मेदारी आहे. मग तुमच्या पण घरातल्या अशा आजी आजोबांना त्यांच्या बहीण भावंडांक नक्की घेऊन जात जावा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करत रामकृष्ण हरी म्हणा की राव.